श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयानिमित्त आपल्याला 7 कवड्यांचा तोडगा किंवा सेवा करूया आपण. 7 कवड्या, कवड्या 7 घ्या. कवड्या घेताना सफेद कलरच्या घ्यायच्या. त्या कवड्या घरी घेऊन आल्यानंतर त्याच्यावरती पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक म्हणजे त्या स्वच्छ धुवायच्या. त्याच्यानंतर त्याला म्हणजे पिवळा कलर झाला पाहिजे. त्याला असं हळदीने करा किंवा ते आपलं दुधामध्ये टाकतात ते त्याने करा किंवा थोडंसं हळद मिक्स करून जरी केलं, दुधामध्ये हळद मिक्स केली तरी पण कवड्या पिवळा थोडासा कलर होतो. त्याच्यानंतर त्या कवड्या उजव्या हातात घ्यायच्या. आता आपल्याला त्याच्यावरती सेवा करायची कवड्यांवरती. तर पहिली सेवा म्हणजे त्या कवड्या स्वच्छ शुद्ध झाल्या, अभिषेक वगैरे करून त्याला पिवळा केल्या, त्याच्यानंतर त्या उजव्या हातात किंवा एखाद्या डिशमध्ये घ्या. डिशमध्ये घेतल्याच्या नंतर त्या कवड्या देवाऱ्याच्या समोर बसायचं आणि त्या कवड्या आपल्या हातावर किंवा उजवा हात त्याच्यावरती ठेवायचा. डाव्या हाताने माळ जप करायची. पण डाव्या हाताने आता माळ जप करायला येणार नाही, तर 108 आपण काही म्हणजे तांदूळ घ्या, शेंगदाणे घ्या किंवा कुठली डाळ घ्या, 108 मोजून डाळ घ्या आणि ते तुम्ही एक एक टाकून सेवा चालू करायची. पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा 108 वेळेस जप करणे. त्याच्यानंतर नवार्ण मंत्र 108 वेळेस जप करणे. हे दोन सेवा, पहिली आपली गुरुची, कुलदेवतेची, नंतर त्याच्यावरती विष्णुदेवांचा मंत्र, विष्णू गायत्री मंत्र. हा, त्याच्यानंतर जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल तर तुम्ही तो मंत्र कमळगट्ट्याच्या माळेवर पण करू शकता. पण आपल्याला त्या कवड्या पकडून माळ पकडता येणार नाही आहे, म्हणून तुम्ही त्या 108 ज्या काही वस्तू घेतल्या त्या वस्तूवरती केला तरी चालेल. विष्णू गायत्री मंत्र, त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र हा पण 108 वेळेसच करायचा. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर 108 वेळेस करा, जर नसेल तर 24 वेळेस तरी करा. त्याच्यानंतर कुबेर मंत्र 108 वेळेस बोला, नसेल 108 वेळेस तर 24 वेळेस बोला. त्याच्यानंतर श्रीसुक्त 16 वेळा बोला, श्रीसुक्त 16 वेळेस बोलायचं. आणि हे व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस बोलायचं. ही सगळी सेवा त्या कवड्यांवरती करायची. पण ती सेवा करायच्या आधी तुपाचा दिवा पण लावायचा. कवड्यांची जी सेवा स्टार्ट करायच्या आधी तुपाचा दिवा लावून मग ही सेवा तुम्ही सुरुवात करा. त्याच्यानंतर ही सेवा तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी स्टार्ट केली तर तुम्ही ही सेवा 41 दिवस पण करू शकता.
ह्या सेवेतनं म्हणजे असं नाही आहे की ही सेवा केली की तुम्ही एकदम म्हणजे लगेच करोडपती होणार, असं काही नाही आहे. पण ॲटलिस्ट जी काही आपल्याकडे दोन पैसे येतात, आपली जी काही लक्ष्मी येते ती स्थिरावते आणि कुठून ना कुठून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मिळतात. आणि ही सेवा तुम्ही करून अनुभव घ्या आणि मग ह्याचे रिझल्ट बघा. आणि आपण स्वामींच्या मार्गात आहे, ती स्वामींच्या मार्गातली सेवा आहे. सर्व सेवेकऱ्यांनी अक्षय तृतीयाला ही सेवा करावी, कारण खूप छान छान ह्याचे अनुभव आहेत. आपल्याला आयुष्यामध्ये भरपूर लक्ष्मी प्राप्तीच्या अडचणी येतात. आपण एवढं काम करतो, आपण एवढं कष्ट करतो, तर त्याला आपल्याला पाहिजे एवढं फळ नाही मिळत. तर ह्या ज्या आपल्या छोट्या मोठ्या सेवा म्हणा, तोडगे म्हणा, जे करतो ह्याच्यातनं एक आपल्याला समाधान असतं. आणि हे केल्याच्या नंतर ते बोलतात ना, नशिबाची जोड, असा एक प्रकार असतो तो. तर त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की नक्की करा. सर्वांना म्हणजे अक्षय तृतीयानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्व सेवेकरांनी ही सेवा करावी. ह्या सेवेचे खूप चांगले अनुभव आहेत. सर्व सेवेकरांनी सेवा करावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.